दरवर्षीप्रमाणे या देखील वर्षी अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व संगीतमय शिव महापुराण कथा वडगाव नगरीत उत्साहात संपन्न झाली. हरिभक्त पारायण हिंदू धर्म प्रचारक शिवपुराण कथाकार देवीदासजी महाराज चौगावकर वृंदावन धाम यांच्या मुखातून गोड अमृतवाणीने गावातील सर्व पुरुष, माता भगिनी, बालगोपाल, असंख्य असा जनसमुदाय यांनी कथा श्रवण करण्यासाठी रोज येत होते. कथेत शंकर, पार्वती, नंदी, श्री गणेश, ब्रह्मा, विष्णू, महेश अशा वेगवेगळ्या झाक्या सुद्धा पाहण्यास मिळाल्या. शेवटच्या दिवशी काल्याचे कीर्तन झाले. कथेची सांगता होऊन महाप्रसाद भंडारा झाला. भूतो ना भविष्यतय असा कार्यक्रम या वडगाव नगरीमध्ये श्रावण मासाच्या पवित्र महिन्यात संपन्न झाला. या क्रम कार्यक्रमाचे आयोजक समस्त वडगाव ग्रामस्थ आणि संत शिरोमणी सावता महाराज भजनी मंडळ वडगाव यांनी सर्व ग्रामस्थांचे आभार मानले आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी bureau report team, Vadgaon, Malegaon.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.